नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje. मित्रांनो, pm kisan Samman Nidhi Yojana व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. या दोन्हीही योजनांचे पैसे 31 मार्चला शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहेत. pm kisan Samman Nidhi योजनेचा एक हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती 31 मार्च रोजी वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांना या 6,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे, कोणकोणते शेतकरी हे 6,000 रुपये पुन्हा मिळवण्यासाठी पात्र आहेत, याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की कोणकोणत्या शेतकऱ्यांना 31 मार्चला 6,000 रुपये मिळणार आहेत याच्याबद्दलची सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, pm kisan योजना ही केंद्र सरकारची योजना आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये लाभ दिला जातो. तसेच मित्रांनो, केंद्र शासनाच्या याच योजनेच्या धर्तीवर मागच्या वर्षीपासून राज्य सरकारने सुद्धा नमो शेतकरी सन्मान निधी योजना सुरू केलेली आहे. या दोन्हीही योजनांचे मिळून शेतकऱ्यांना आता वार्षिक 12,000 रुपये मिळायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आतापर्यंत pm kisan Samman Nidhi योजनेचे एकूण 16 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित झालेले आहेत. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सुद्धा 3 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेले आहेत. दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती pm kisan Samman Nidhi योजनेचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता वितरित करण्यात आला. म्हणजेच मित्रांनो, एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 6,000 रुपये वितरित करण्यात आले. मित्रांनो, हे 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती येण्याच्या अगोदर देशामध्ये एक सेच्युरेशन अभियान राबवलेलं होतं. मित्रांनो, 12 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत हे अभियान राबवलेलं होतं. या अभियानाच्या माध्यमातून pm kisan Samman Nidhi योजनेच्या अंतर्गत जे शेतकरी अपात्र झालेले होते, ज्या शेतकऱ्यांची KYC राहिलेली होती आणि त्या KYCच्या कारणामुळे शेतकरी अपात्र झालेले होते, अशा शेतकऱ्यांना 12 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारीच्या अभियानादरम्यान पुन्हा पात्र करून त्यांच्या खात्यावरती 28 फेब्रुवारीला 3 हप्ते वितरित करण्यात आले. आणि आतापर्यंत देखील जे शेतकरी पात्र नाहीत, ज्यांची KYC करणं आतापर्यंत देखील बाकी आहे, त्या शेतकऱ्यांना सुद्धा KYC करून पात्र होण्याची संधी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमची सुद्धा KYC राहिलेली असेल किंवा आधार सेटिंग, लँड सेटिंगचा प्रॉब्लेम असेल तर तो तुमच्या कृषी ऑफिसच्या माध्यमातून लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. 31 मार्च 2024ला तुमच्या खात्यावरती 3 हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. pm kisan Samman Nidhi Yojana आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खूप मोठी संधी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.